राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शालेय गरजू विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप व तसेच नेत्र तपासणी शिबिरचे आयोजन. राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने विमल कन्या प्रशाला सोलापूर या ठिकाणी गरजू शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले व तसेच मोफत नेत्र तपासणी शिबिरचे आयोजन करून यशस्वीरित्या पार पडण्यात आले. याप्रसंगी होटगी गावचे सरपंच अतुल गायकवाड, एच जी ग्रुप संस्थापक शीतल गायकवाड, उद्योगपती अजित लकडे, मुख्याध्यापक बिराजदार सर, ग्रामपंचायत सदस्य अनिल बर्वे, सेन्साई के एफ एस डायरेक्टर राजेंद्र हक्के, मंडळाचे आधारस्तंभ सुरेश अण्णा डवले, शिवप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक विजुधा नागमोडे, डॉक्टर किरण कीर्तने यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.